तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना अंतर्गत प्रोत्साहन पर अनुदान पन्नास हजार रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. त्यांना पण समजलं पाहिजे की हे अनुदान आलेलं आहे. तर मित्रांनो, चला बघूया. राज्य शासन सरकारच्या अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना राबवली जात आहे. ही योजना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे दोन लाख कर्ज रुपये पर्यंत कर्ज माफ करण्यात आले होते. ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केली आहे अशा शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारने पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान जाहीर केले होते. गेल्या वर्षभरात या शेतकऱ्यांना दोन टप्प्यात लाभार्थी शेतकऱ्यांचे खात्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले आहेत. परंतु राज्यातील अनेक शेतकरी आजही या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. या सरकारने यावर सरकारने लवकरात लवकर लाभार्थी यादी जाहीर करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार अशी घोषणा केली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यात आले होते. याच योजनेअंतर्गत जे शेतकरी नियमित कर्जफेड करत होते त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंत प्रोत्साहन अनुदान लाभ देण्यात आला होता. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळा मिळाला नाही. तसेच एकाच वर्षात दोन लाख कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना देखील अपात्र ठरवण्यात आले होते. मात्र या वर्तमान सरकारने नाव नवा नियम करून एकाच वर्षात दोनदा कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे व आता राज्य सरकार या संदर्भात माहिती गोळा करत आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता पन्नास हजार दिले जाणार आहेत. पंजाबराव देशमुख व्यवसाय सवलत योजना लाभ घेण्यासाठी आता बहुतांश शेतकरी तीस मार्चपर्यंत त्याच्या कर्जाची परतफेड करणार आहेत. ही परतफेड दर्शनी ही एकाच वर्षात दोनदा कर्ज घेतले घेतले. पन्नास हजार रुपयेपर्यंत यादी पाहण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलेल्या बँकेमध्ये जाऊन तुमची यादी पाहू शकता. तेथे दिलेल्या यादीमध्ये तुमचे नाव शोधू शकता किंवा जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा सी I C सेंटरवर जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यादी पाहू शकता. या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्ही सी सी I सेंटरमध्ये के वाय सी करावी लागणार आहे. तसेच के वाय सी केल्यानंतर तुम्हाला सरकारद्वारे देण्यात येणाऱ्या पन्नास हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलं असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही या इंटरफेसवरती जाऊन तुम्ही बघू शकता, या साईडला कर्ज प्रोत्साहन आहे आणि या साईडला कर्जमाफी आहे. तुम्ही हे कर्ज प्रोत्साहन वाचून झाल्यानंतर तुम्ही कर्जमाफी देखील पाहू शकता. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.